4 वाजले, आपली स्वरा आली नाही अजून शाळेतून. तिलाच आता 4 वाजले. आली का बाई?
पप्पा, मला mobile द्या.
नाही, तू अभ्यास कर बरं.
मला mobile पाहिजे.
स्वरा, mobile नको बघू, जेवण कर. आरू, तिला जेवण आण बरं.
स्वरा, जेवण करून घे. नको, मला जेवण पाहिजे.
करून घे.
नको.
प्रांजल अभ्यास करते आणि तू mobile बघते का? प्रांजल, हिच्याकडून mobile घे बरं. स्वरा, दे बघू, मी अभ्यास करते, तू फोन बघते. दे ग तिला.
घे पकड. मम्मी, मला व्यवस्थित दिसत नाहीये.
थांब, मी त्यांना सांगते फोन करायला. बरं. Hello doctor madam.
Hello.
Hello doctor madam.
Hello.
लवकर या बरं, आमच्या मुलीचे डोळे दुखत आहे.
हो बरं, मी लगेच येते. काय झालं तुमच्या मुलीला?
हा फोन बघितल्याने माझ्या मुलीचे डोळे खराब झाले आहे.
बर, मी चेक करून बघते.
हो.
बाळा, श्वास घे बरं.
स्टार्ट.
तुमच्या मुलीचे ऑपरेशन करावे लागेल.
अरे देवा, करा बरं लवकर ऑपरेशन. डॉक्टर, ही पट्टी किती दिवसांना निघेल?
8 दिवसांनी.
मी तुम्हाला फोन करू का 8 दिवस झाल्यावर?
हो.
8 दिवस झाले, माझ्या मुलीची पट्टी तशीच आहे. मी आता डॉक्टरला फोन करते. हॅलो डॉक्टर, आमच्या मुलीचे डोळे चेक करायला या.
बर. हा चष्मा स्वराला लावायला द्या.
Thank you doctor.
हिला आता mobile बघायला देऊ नका.
हो, बरं.
आता हिला mobile बघायला देऊ नका.
बरं. बघा, या मुलीचे डोळे खराब झाले. तुम्ही बघशाल का आता mobile? नाही. Thank you.